नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज ढवळी येथे पूरग्रस्त भागाला मिरजेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी भेट दिली. ढवळीतील पूरबाधित शेतकरी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी इंगोले, ढवळी सरपंच आकाश गौराजे व मिरजेच्या तहसीलदार यांच्याबरोबर पूर परिस्थितीवर व त्यावरील खबरदारी व उपाययोजना यावर चर्चा केली. तसेच पूरग्रस्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूरग्रस्त बाधितांना मदत करेल व ठामपणे पाठीशी उभी राहील याची हमी दिली. यावेळी ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, शिवसेना तालुका उपप्रमुख बबन कोळी, ढवळी शहर प्रमुख रोहित मगदूम, उपविभाग प्रमुख विठ्ठल हुलवान, तंटामुक्तीचे अध्यक्ष नरसू गौराजे, आकाश कोळी, सिकंदर मुजावर व ढवळी येथील ग्रामस्थ या दौऱ्यात उपस्थित होते.
या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आज जवळपास गावाच्या वेशीला पाणी टेकलेलंच आहे आणि येथील बरीच बांधवांनी आपली जनावरं, आपला संसार गाडा आज उचलून जवळपास पाहुण्यांच्याकडे म्हणा किंवा इथं म्हैसाळ, विजयनगर या ठिकाणी हलवलेला आहे. आणि आज रात्री कोयनेचं पाणी सोडलेलं आहे, तर ते कोयनेचं पाणी इथे येण्यासाठी जवळपास दहा ते अकरा तास लागतात. काय तर ते दहा ते अकरा तास इथं लागल्यानंतर इथली पाण्याची पातळी जवळपास आपल्या कृष्णेची चाळीस फुटापर्यंत जाईल. आणि ती चाळीस फूट जर पाण्याची पातळी जर गेली तर आज ढवळी गावामध्ये एक तीस ते पस्तीस टक्के हा भाग पाण्याखाली जाणार आहे, जलमय होणार आहे. त्यामुळे तिथली जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था.